लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत पंतप्रधान narendra modi यांनी लोकमत समूहाला दिलेल्या मुलाखतीमध्ये काही महत्त्वाच्या विषयांवर स्पष्ट शब्दात भाष्य केलं आहे. लोकमत समूहाचे सहव्यवस्थापकीय संचालक आणि संपादकीय संचालक ऋषी दर्डा, समूह संपादक विजय बाविस्कर, मुंबई आवृत्तीचे संपादक अतुल कुलकर्णी आणि लोकमत व्हिडिओचे संपादक आशिष जाधव यांनी पंतप्रधानांची ही खास मुलाखत घेत त्यांना अनेक मुद्द्यांवर बोलतं केलं. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केल्यानंतर devendra fadnavis थोडे निराश झाले होते, त्यावर तुम्ही त्यांची समजूत कशी काढली आणि त्यांच्यासाठी पुढची योजना काय आहे असा प्रश्न विचारला तेव्हा पंतप्रधान मोदींनी काय उत्तर दिलं ते पहा. भाजप हा केडर बेस पक्ष आहे. आमचे कार्यकर्ते राष्ट्रहितासाठी आणि जनकल्याणासाठी एका भावनेनं काम करतात. आमच्या पक्षातर्फे कार्यकर्त्याला जे सांगितलं जातं ते स्वखुशीने करणं ही आमच्या कार्यकर्त्यांची ओळख आहे. आता अलीकडचंच पहा, अनेक राज्यांमध्ये आमच्या नेत्यांनी जिथे राज्याची धुरा सांभाळली त्यांना पक्षाने जेव्हा दुसरी जबाबदारी दिली तेव्हा त्यांनी ती स्वीकारली. भाजपने devendra fadnavis यांना ज्यावेळी मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळण्यास सांगितलं त्यावेळी त्यांनी भाजपचा कार्यकर्ता म्हणून ते कर्तव्य पार पाडलं. त्यांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी उत्तम काम केलं. मुख्यमंत्रीपदाचा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे गेल्या अनेक वर्षातले devendra fadnavis हे एकमेव मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राने सर्वच क्षेत्रांमध्ये उत्तम विकास केला. आता पक्षाने त्यांना दुसरी जबाबदारी दिली आहे. ते अत्यंत मन लावून ती जबाबदारी पार पाडत आहेत. ही भाजपची संस्कृती आहे. महाराष्ट्रात सुशासन राखणं हे devendra fadnavis यांचं मुख्य ध्येय आहे. ते मुख्यमंत्री आहेत की उपमुख्यमंत्री यापेक्षा देखील ते महाराष्ट्रात सुशासन राखत आहेत हे महत्त्वाचं आहे. या शब्दात पंतप्रधान narendra modi यांनी fadnaviसांचं कौतुक करत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.